jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. एस टी महामंडळाच्या ahmednagar विभागाने नगर ते अयोध्या दर्शन यात्रा बस प्रयोग त्वरित सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या यात्रेसाठी प्रति व्यक्ती सात हजार रुपये प्रवास भाडे आकारण्यात येणार आहे. सोळा मार्च रोजी हिरकणी सेमी लक्झरी बस अयोध्याच्या दिशेने धावणार आहे. प्रवाशांची मागणी वाढल्यास दर शनिवारी बस सोडण्यात येणार आहे. राहुरी शहरातील दारू दुकानांचा परवाना रद्द करण्याची तसेच दुकान चालक व ग्राहकांवर कारवाई करण्याची धमकी देऊन दरमहा वीस हजाराची मागणी करणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षकास पंधरा हजाराची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. ज्ञानदेव नारायण गर्जे असे आरोपीचे नाव आहे. गर्जे हे राहुरी पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत होते. त्यांच्यावर मंगळवारी रात्री उशिराने राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. धर्मांतराच्या घटना सध्या वाढत आहेत. याचा गैरफायदा घेऊन देशाला आणि पर्यायाने संविधानाला फसविण्याचे काम सुरू आहे. धर्मांतराची सवलत ही संविधानाने चांगल्या हेतूने पुढे आणली होती, पण अशा धर्मांतराच्या प्रकाराच्या मागे फसवणूक होत असल्याचे सध्या चित्र आहे. त्यामुळे धर्मांतर करण्याच्या सवलती बंद करा अशी मागणी मनविसेच्या वतीने समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त राधाकिसन देवढे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. भाजप महिला आघाडीच्या वतीने बेलापूर शक्तिवंदन पदयात्रा काढण्यात आली. तालुका अध्यक्ष मंजुश्री ढोकचवळे, जिल्हा उपाध्यक्ष कल्याणी कानडे, सोशल मीडियाच्या कविता दुबे, जिल्हा चिटणीस अनिता शर्मा, शहराध्यक्ष पुष्पलता हरदास, जिल्हा सरचिटणीस पूजा चव्हाण, जिल्हा कार्यकारिणी सदस्य रेखा रिगे यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा काढण्यात आली. महायुतीच्या जागा वाटपात शिर्डी मतदारसंघाची रामदास आठवले जागा आर पी आय पक्षाला मिळावी, लोकसभेला शिर्डी मतदारसंघातून मी निवडणूक लढावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. मला उमेदवारी मिळावी तर मी नक्कीच या मतदारसंघातून मताधिक्याने विजयी होऊन मतदारसंघातील प्रश्न केंद्रातील मंत्री म्हणून मार्गी लावेल असा विश्वास केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बाबूजी आव्हाड महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेतील दोनशे स्वयंसेवकांनी मंगळवारी एक दिवशी शिबिरात शहरातील नदीची स्वच्छता केली. विद्यार्थ्यांनी राबविलेल्या या उपक्रमाचे नागरिकांनी स्वागत केले. या शिबिरात पाथर्डी व शेवगाव येथील राष्ट्रीय सेवा योजनेचे दोनशे स्वयंसेवक सहभागी झाले होते. या स्वयंसेवकांनी पाथर्डी येथे परीट नदीची स्वच्छता केली. यावेळी नदी स्वच्छता अभियानाचे स्वच्छता दूत आदित्यनाथ ढाकणे यांनी विद्यार्थ्यांना समाजसेवेची शपथ दिली. यावेळी प्राचार्य डॉक्टर जी पी ढाकणे, उपप्राचार्य बबन चौरे, राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रमुख डॉक्टर अरुण राख, प्राचार्य दत्तप्रसाद पालवे, प्राचार्य आनंद धोडगे, डॉक्टर वैशाली आहेर, ग्रंथपाल किरण गुलदगड आदी सहभागी झाले होते. आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील शिक्षक शिक्षेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नासंदर्भात शिक्षक भरती संघटनेच्या वतीने शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मंत्रालयीन स्वीय सहाय्यक डॉक्टर अमोल भोर यांना निवेदन देण्यात आले. संगमनेर शहरातील भारतनगर येथे मंगळवारी सायंकाळी साडेसहा वाजता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा घालून एक लाख सत्तर हजार रुपयाचे आठशे पन्नास किलो गोमांस जप्त केले. नगरच्या गुन्हे शाखेच्या पथकाला शहरातील भारतनगरमध्ये गोवंशी जनावरांची कत्तल केली जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने छापा घालत अनिस गुलाब हैदर कुरेशी यांच्याकडे एक लाख सत्तर हजार रुपयाचे गोमांस आढळून आले. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल अमृत आढाव यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अनिस कुरेशी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान या कारवाईने संगमनेर शहरात छुप्या पद्धतीने कत्तलखाने सुरू असल्याचे स्पष्ट झाले. आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याची घटना रविवारी भातोडी येथे घडली. या प्रकरणी जमीर शबुद्दीन पटेल यांच्या विरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत police head constable Shailendra Sarodai यांनी फिर्याद दिली आहे. आरोपीने छत्रपती शिवाजी महाराज व टिपू सुलतान यांच्याविषयीचा व्हिडिओ व्हायरल करत दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला असे फिर्यादीत म्हटलंय. तीन महिने झाले कोतलूर गावात यायला रस्ता नाही, नळाच्या पाण्याची दुरवस्था, कचरा गाडी, गॅस, ठप्प पडलेली बाजारपेठ, दररोज अपघात, त्यामुळे भीक नको पण कुत्रा आवरा अशी म्हणायची वेळ गावकऱ्यांवर आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.